Shree Swami Samarth. मित्रांनो, आजचा तुमचा दिवस श्री स्वामी समर्थांच्या कृपेने सुरक्षित आणि आनंदाचा जावो हीच स्वामी चरणी प्रार्थना. आज एक वेळेस Shree Swami Samarth नक्की बोला. आज 6 फेब्रुवारी गुरुवारचा दिवस. आजचे वृषभ राशीचे दैनिक राशी भविष्य कसा असेल वृषभ राशीच्या लोकांचा आजचा दिवस नक्की जाणून घ्या आजच्या या दैनिक राशी भविष्याच्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, जर तुम्हाला काही काळापासून आरोग्याशी संबंधित कोणत्याही समस्येचा सामना करावा लागत असेल तर आज तुम्हाला आराम मिळेल. तुम्ही पूर्ण आत्मविश्वासाने तुमच्या कामावर लक्ष केंद्रित करू शकाल. नातेवाईक घरी येतील. बऱ्याच काळानंतर समेट झाल्यामुळे आनंदी वातावरण निर्माण होईल. तुमच्या कमतरतांमधून शिकण्याची आणि पुढे जाण्याची हीच खरी वेळ आहे. नकारात्मक लोकांशी संपर्क टाळा, त्यांच्यामुळे बदनामी होण्याची शक्यता आहे. घरातील वडीलधाऱ्यांचा सल्ला आणि मार्गदर्शन दुर्लक्ष करू नका. व्यवसायात चढ उतार येतील. पूर्ण मेहनत आणि आत्मविश्वासाने तुम्ही परिस्थिती अनुकूल बनवाल. मीडिया आणि ऑनलाईन क्रियाकलापांशी संबंधित व्यावसायिकांना फायदा होईल. कोणत्याही महिला सहकाऱ्यांशी वाद घालू नका. घरात आनंद आणि समृद्धी असेल. विवाहबाह्य संबंध तुमच्या घरातील शांती आणि आनंदावर नकारात्मक परिणाम करू शकतात. तुमच्या व्यस्त दिनचर्येमुळे स्नायूंमध्ये ताण आणि वेदना यासारख्या समस्या उद्भवतील. व्यायाम आणि योगावर लक्ष केंद्रित करा. मित्रांनो, नशीब आणि धैर्याने तुम्हाला यश मिळेल. स्वावलंबी होण्याचा दिवस आजचा आहे. इतरांच्या निर्णयांनी प्रभावित होऊ नका. आत्मविश्वासाने पुढे जा. नशीबही तुम्हाला साथ देईल. स्वतःवर विश्वास ठेवा. शक्यता आणि सकारात्मकता तुमच्या व्यक्तिमत्वात भर घालतील. अचानक तुम्हाला काही महत्त्वाच्या कामांसाठी पैशांची व्यवस्था आज करावी लागेल. सर्जनशील कामांमध्ये तुमची ओळख होईल. मीडिया, डिझाईन आणि कला यांच्याशी संबंधित लोकांसाठी दिवस खूप चांगला असेल. जर तुम्ही नोकरीच्या शोधात असाल तर आज मुलाखत देऊन बघा, नोकरी मिळू शकते. नात्यांमध्ये नवीनता येईल. जर तुम्हाला कोणाशी बोलायचे असेल तर पुढाकार घेण्यास संकोच अजिबात करू नका. अविवाहित लोकांसाठी हा दिवस रोमॅन्टिक संधी घेऊन येऊ शकतो. विवाहित लोकांच्या एकमेकांवरील प्रेम आणि विश्वास वाढू शकतो. मानसिक शांतीसाठी ध्यान आणि संगीताची मदत घ्या. त्वचेच्या समस्यांकडे लक्ष देण्याची आवश्यकता असू शकते. तुमच्या दैनंदिन दिनचर्येत संतुलन राखा. तुमच्यासाठी पुरेसे पाणी आणि पौष्टिक आहार घेणं आवश्यक आहे. मित्रांनो, हे होतं वृषभ राशीचं आजचे दैनिक राशी भविष्य. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कळवा आणि माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Shree Swami Samarth.